या ठिकाणी आपण जिथे बसलोय ना, याच्या बाजूलाच या प्रकृती रिसॉर्ट समोरच आपल्या राजे साहेबांची जमीन आहे, महेंद्रसिंग मुकणे साहेबांची. त्यांनी आपल्याला सूचित केलं की आम्ही जमीन देतोय, 27 एकर मोफत देतोय. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे, तत्कालीन पालकमंत्री दादाजी भुसे, या सगळ्यांच्या एका बैठकीमध्ये या जव्हारमध्ये पालघर जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय 92 कोटीच्या रुपयाला मंजुरी या ठिकाणी तत्कालीन सरकारने दिली. 92 कोटी रुपये, 200 बेडचं, 200 खाटांचं जिल्हा रुग्णालय, जागा आपल्या बाजूलाच आहे. 92 कोटीचा दवाखाना, 100 कोटी रुपयाचं जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मेडिकल कॉलेज, या दोन गोष्टींना मान्यता 2021च्या बजेटमध्ये सरकारने दिली. मधल्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे, गावचा सरपंच बदलला तर अनेक गोष्टी बदलतात. 50 शिवसेनेचे गद्दार झाले, 38 राष्ट्रवादीचे गद्दार झाले, सरकार बदललं आणि आल्या आल्या त्यांनी काय केलं असेल तर आता नवीन घाट घातलाय, सांगतात आम्ही मंजूर केलंय, आम्ही मंजूर केलंय. म्हणजे यांनी कधी पत्र लिहिलं नाही कोणाला. सरकार उद्धव ठाकरेंचं होतं, बाळासाहेब थोरातांचं होतं आणि हे सांगतात की आम्ही केलंय. आता जागा जी राजेसाहेबांना कबूल केली होती त्या जागेची अडचण झाली म्हणून कोणी सांगतो विनवळला करा, कोणी सांगतो अजून मधीगड करा. माझी जव्हारकरांना त्या ठिकाणी निमित्ताने प्रश्न आहे, या जव्हार मोखाडा विक्रमगडच्या हितासाठी जो दवाखाना आपल्याला करायचा आहे, आपलं जे कॉटेज रुग्णालय आहे पतंगशाह, आपलं कॉटेज हॉस्पिटल जव्हारचं कुटीर रुग्णालय, ते सेंटर आहे. मोखाड्याचे लोक येतात, विक्रमगडचे येतात, जव्हारमधले आपल्या भागातले येतात, जव्हार हे आपलं सेंटर आहे. आता 200 कोटीचं, 200 खाटांचं हॉस्पिटल 100 कोटीचं आपल्याला बांधायचं आहे, ती जागा विनवळला घेऊन चालेल का? चालेल का? आपला माता भगिनी, गोरगरीब माणूस, कष्टकरी कामगार, शेतकरी, मजूर माणूस कसा तरी गाडी भाड्याने जो जव्हारला येणार, तो विनवळला कसा जाईल? जाऊ शकतो? माझा मध्यंतरी म्हटलं की इथं आपल्याला जागा आहे आपल्याला हनुमान पॉईंटवर, तिथं घ्या. या सरकारच्या मागच्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये त्या दवाखान्याच्या भूमिपूजनाचा नारळ फोडायचा होता, परंतु आमदाराला श्रेय मिळेल म्हणून त्याचं काम त्यांनी थंड बस्त्यात ठेवलं, केलं नाही. हे तुमच्या आमच्या हक्काचं आहे, आपण भांडून आणलेलं आहे. रस्ते, मी आमदार होण्याच्या अगोदर साखरेचा पूल 5 वर्ष झालं होतं, साखरेचा पूल. मी विक्रमगड लोकांना शब्द दिला होता, मला आमदार करा, मी 3 महिन्यामध्ये तो पूल तुम्हाला करून दाखवतो. 2 महिन्यामध्ये पूल तयार केला, साखरेचा पूल.
आपला भांगेदेव तोरणघाटातला त्या हद्दीपासून तर मनोरपर्यंतचा रस्ता 77 कोटी रुपयाचा रस्ता आपण नवीन सगळ्यांनी चकाचक केला. 65 कोटीचा रस्ता आपला साकीनाक्यापासून सालस शेलवाच्या हद्दीपर्यंत, त्यानंतर जव्हारपासून झापपर्यंत जेवढे प्रमुख रस्ते होते, मोखाडा ते आसा, मोखाडा ते खोराळा, खोराळा ते वाडा, विक्रमगड ते तलवाडा, तलवाडा ते विक्रम गेले तिकडं नाही का झाडी का डोंगर पाहायला. आणि त्याच्या आधीच्या काळात मला काळ मिळाला, त्याच्या काळात मी सगळी कामं करण्याचं भाग्य मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लाभलं. वेळ कमी होता, सत्ता बदलली, 218 कोटीची कामं आजही यांनी रद्द केलेली आहेत. माझ्याकडे यादी आहे. ज्या गावांचे रस्ते झालेले नाहीत, ज्या गावांचे पूल झालेले नाहीत, ज्या गावांना पाण्याच्या काळामध्ये रस्ते फुटले, नदीला पूर आला, मोऱ्या वाहून गेल्या, त्या सगळ्या गोष्टी आपण राहिल्यात या आत्ताच्या सरकारमुळं. ज्या आमदारांनी निष्ठेने आम्ही आमच्या पक्षासोबत राहिलो, आम्ही विकलो गेलो नाही, आम्ही सत्तेसोबत गेलो नाही, अशा सगळ्या आमदारांच्या मतदारसंघातला निधी या लोकांनी त्या ठिकाणी अडवला. आज या मतदारसंघामधली 218 कोटीचे रस्ते रद्द केलेले आहेत. आणि काय केलं, काय केलं तर ते 218 कोटी रुपये यांनी यांच्या बगल बच्चांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना 10-10 लाखाची कामं, जिथे माणसं गुरं पण जात आहेत तिथे रिटेनिंग वॉल धर बांध. अरे बाबा, लोकांना गावात चालायला रस्ते करा, कॉन्क्रीटचे रस्ते करा, प्युअर ब्लॉक बसवा, कुठे मोरी करा, कोणाला पूल पाहिजे आहे ते दिले सोडून. आणि फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी शिंदे गटामधले जे लोक आहेत त्यांना फक्त फायदा झाला पाहिजे. आता काही जण अजित पवार गटात गेलं, मी परवा बोपदरीला गेलो होतो. बोपदरीच्या रस्त्याला मी सारथी.